नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या स्नॅपचॅट अकाउंटला जर नाव दिलं नसेल तर ते कसं द्यायचं, तसेच आपण जर आपल्या स्नॅपचॅट अकाउंटला नाव दिलेलं असेल तर ते रिमूव्ह कसं करायचं, किंवा आपण जर आपल्या स्नॅपचॅट अकाउंटला नाव दिलेलं असेल तर ते नाव आपण बदलायचं कसं आणि दुसरं नाव कसं ठेवायचं ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. या तीन गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. मित्रांनो, त्याकरिता मी येथे आता माझं स्नॅपचॅटचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. स्नॅपचॅटचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, डाव्या बाजूला वरती जे तुमच्या लोगोचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, उजव्या बाजूला वरती जे सेटिंग्सचं ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही या स्क्रीनवर येऊन पोहोचाले. त्यानंतर मित्रांनो, नेमचं जे सेक्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहिलंच तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळेल ते त्यावर मी आता इथे क्लिक करत आहे. तुम्ही इथे पाहू शकता की मी इथे कोणतंच नाव सध्या इथे ठेवलेलं नाही आहे. आता ते ठेवण्याकरिता मी आता इथे ह्या नेमच्या ब्लॉकवर इथे क्लिक करत आहे आणि इथे प्रतीक टाकत आहे आणि इथे सेव्ह क्लिक करत आहे. सेव्हवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की नेम माझं इथे आलेलं आहे. आणि आता मित्रांनो, हे नाव आहे ते आता काढून टाकण्यासाठी म्हणजे मला आता पुन्हा इथे इकडे कोणतंच नाव ठेवायचं नसेल माझ्या अकाउंटला तर तुम्हाला इथे रिमूव्ह नेमवर क्लिक करायचं आहे. म्हणजे रिमूव्ह नेमवर क्लिक केल्यानंतर तुमचं हे नाव येथून निघून जाईल. आता मी ही सेटिंग अपडेट होण्यासाठी मी आता इथे सध्या पाठी जात आहे आणि पुन्हा इथे सेटिंगवर क्लिक करत आहे. तुम्ही इथे पाहू शकता की येथे ही सेटिंग इथे अपडेट झालेली आहे. आता मित्रांनो, मी पुन्हा एकदा नेमवर क्लिक करत आहे आणि पुन्हा इथे प्रतीक टाकत आहे आणि सेव्ह करत आहे. तुम्ही इथे पाहू शकता प्रतीक आलेलं आहे. आता हे माझं जे नाव आहे ते मला आता बदलायचं आहे. त्याकरिता मी पुन्हा नेमवर क्लिक करत आहे आणि येथे पुढे प्रतीक पागडे असं टाकत आहे आणि सेव्हवर क्लिक करत आहे. तुम्ही इथे पाहू शकता की आपण जे आधी नाव ठेवलेलं ते आता आपण येथे बदललेलं आहे आणि प्रतीक पागडे येथे केलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या स्नॅपचॅट अकाउंटला आपण नाव कसं द्यायचं किंवा दिलेलं नाव कसं रिमूव्ह करायचं किंवा दिलेलं नाव कसं बदलायचं ते आपण या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि Share करा. तसेच आपल्या चॅनलला Subscribe करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.